नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की ladaki bahini youjana सत्तावीस मे असा सर्व महिलांना एस एम एस पडला पडायला सुरुवात झाली आहे. बऱ्याच महिलांना या ठिकाणी एस एम एस असा पडलेला आहे. तुम्ही तुमचे मोबाईलवरती तुमचं bank account, bank statement check करा. बऱ्याच महिलांना आज सत्तावीस मेचा हा अकरावा, दहावा आणि अकरावा हप्ता दोन्ही एकत्र हप्ते असे मिळालेले आहेत. बऱ्याच महिलांना या ठिकाणी अशी अपडेट आलेली आहे की बऱ्याच महिलांना असा मेसेज देखील आलेला आहे. तुम्ही तुमचे अकाउंट जाऊन तुमच्या अकाउंटवरती चेक करू शकता. बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे हे पडलेले आहेत. तुम्ही तुमच्या अकाउंट जाऊन तुमच्या अकाउंटवरती चेक करू शकता. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट मानावं लागेल ही. तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापासून राहणार नाहीत. बऱ्याच लोकांनी व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब नाही करत. अशी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. एस एम एस पडला आहे, बऱ्याच महिलांना पाठवायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लोकांना या ठिकाणी पैसे पडलेले आहेत. तुम्ही अपडेट पाहू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तररित्या जर पैसे पडले नाहीत तर काय करायचे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत क पहा. चला तर मग अपडेटला सुरुवात करूया. तर अपडेट अशी आहे, नवीन अपडेट आलेली आहे या ठिकाणी. माता भगिनींनो, तुम्ही पाहू शकता की तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही. खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे, नवीन अपडेट आहे. आज प्रति महिलांना तीन हजार रुपये वाटप करण्याचा निर्णय झाला आहे. तर दहावा आणि अकरावा हप्ता, दहावा आणि अकरावा हप्ता अशी दोन्ही मिळून एकत्ररित्या बऱ्याच महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये असे या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की बऱ्याच महिलांना मी तुम्हाला थंबनेलवरती पण दाखवलेला आहे, तसा एस एम एस बऱ्याच महिलांना या ठिकाणी आलेला आहे. तर आता तुम्हाला कधी येणार याची वाट पाहत पाहू नका. तुम्ही तुमचा एस एम एस मोबाईलवरती चेक करा, पैसे पडले आहेत का ते. आता पुढील अपडेट बघूया. जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ पहा. नवीन जिल्ह्यांची यादीसुद्धा या ठिकाणी ॲड झालेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे पडलेले आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि कोणकोणत्या विभागामध्ये पैसे पडणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हे पैसे आज सत्तावीस मेचे टाकण्यात आलेले आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी अपडेट अशी आलेली आहे की आता उशीर नाही, फक्त पैसे वाटप. अकरा अकरावा आणि बारावा हप्ता हे देखील तुम्हाला पडणार आहे आणि तुम्हाला दहावा, अकरावा आणि बारावा हे तिन्ही हप्ते देखील तुम्हाला एकत्ररित्या पडू शकतात. जर तुम्हाला दहावाच एप्रिल महिन्याचाच हप्ता जर भेटलेला नाही नसेल तर तो देखील या मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत भेटू शकतो. म्हणजे आजपासून तुम्हाला लवकरात लवकर पैसे तुमच्या अकाउंटवरती येऊ शकतात. बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे पडलेले आहेत. बऱ्याच महिलांच्या कमेंट देखील आल्या होत्या की दादा आम्हाला पैसे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की लाडकी बहीण योजना ही राबवण्यात येत आहे. चांगल्या रीतीने सरकार पैसे देखील त्यांच्या अकाउंटवरती टाकत आहेत, परंतु बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे पडलेले नाहीत. तर बऱ्याच महिलांना दहावा हप्ता पडलेला नाही, अकरावा हप्ता पडलेला नाही, बारावा हप्ता तर सुरूच झालेला नाही. आता बऱ्याच महिलांना एकत्रितरित्या तीन हजार रुपये सरकार टाकण्याचं काम करत आहे. तुम्हाला पैसे आले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये येस करू शकता की दादा आम्हाला पैसे या ठिकाणी पोहोचलेले आहेत, असा लवकरात लवकर कमेंट करू शकता. आता बहिणींच्या भावांनी घेतलेला मोठा निर्णय, नवीन जी आर लागू झालेला आहे. एकवीसशे रुपये आणि बोनससुद्धा यांना भेटणार आहे. हे सुद्धा मोठे या बैठकीमध्ये सांगण्यात आलेले आहे. आज बैठक झालेली आहे अशी आम्हाला सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. आज अखेर प्रतीक्षा संपली, पैसे वाटप निर्णय झाला. अठरा जिल्ह्यात दहा बँकेमध्ये पैसे या ठिकाणी पडणार आहेत. आता जेवढ्या जेवढ्या तुमची जर पोस्ट बँक असेल तर पोस्ट बँकमध्ये सर्वात अगोदर पैसे या ठिकाणी पडले जातात. जर तुमची पोस्ट बँक असेल, एस बी आय बँक असेल, या देखील बँकमध्ये, ग्रामीण बँक असेल, या देखील बँकमध्ये तुमचे पैसे लवकरात लवकर पडले जातील. परंतु पोस्ट बँक ही जी आहे ती सरकारची मान्यताप्राप्त बँक आहे. कोणत्या पण योजनेला त्या बँकमध्ये या ठिकाणी लवकरात लवकर पैसे या ठिकाणी सरकार टाकण्याचं काम करत आहे. तुम्ही तुमचे मोबाईल चेक करत राहा, मोबाईलचा एस एम एस चेक करा. एस एम एसवरती तुम्हाला तुमचे जेवढे अमाऊंट झालेली आहे तेवढं क्रेडिटेड म्हणून दाखवतं. ती क्रेडिटेड लाडक्या बहिणींनो तुम्ही क्रेडिटेड झालं का ते बघा. आणि दहा बँकांमध्ये अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे या ठिकाणी या मे महिन्याचे दोन हप्त्याचे दहावा आणि अकरावा हप्ता या ठिकाणी सरकारनं टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, आज प्रति महिलांना एकवीसशे रुपये वाटप करण्याचा निर्णय झाला. नवीन जिल्ह्यांची यादी देखील त्या ठिकाणी आलेली आहे. ती मी यादी तुम्हाला टेलिग्रामवरती नाही तर कमे कम्युनिटी पोस्टमध्ये टाकतो, ते तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्ही पाहू शकता. आता नवीन जिल्ह्यांची यादी जाहीर, पंधरा जिल्हे व पाच बँक अशा या पंधरा जिल्ह्यांमध्ये आणि पाच बँकांमध्ये एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारनं टाकण्याचं काम घेतलेले आहे. परिपूर्ण लाभ बऱ्याच महिलांना या ठिकाणी भेटू शकतो. तर तुम्ही तुमचे जे क्रायटेरिया आहे ते फिल करता का ते पहा. तुम्ही आताच मिळालेल्या अपडेटनुसार मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची बैठक पार पडली. बहिणींसाठी चार मोठे निर्णय देखील झालेले आहेत. ते निर्णय देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. बऱ्याच लोकांनी व्हिडिओ पाहिले पण त्यांनी सबस्क्राईब नाही करत. लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. बहिणींनो मिळणार पाच मोठे लाभ, बहिणींना मिळणार पाच मोठे लाभ. अकरावा हप्ता आणि बारावा हप्ता कधी मिळणार, एकवीसशे प्लस एकवीसशे रुपये ते देखील कधी भेटणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अकरावा आणि बारावा हप्ता देखील तुम्हाला भेटू शकतो लवकरात लवकर, परंतु दहावाच हप्ता बऱ्याच महिलांना या ठिकाणी पडलेला नाही, ते देखील लाडक्या बहिणींना तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. तुम्हाला टेन्शन घ्यायची या ठिकाणी काहीही गरज नाही, शंभर टक्के पैसे हे तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील. आता लाडकी बहीण अकरावा हप्ता अपडेट. आता मी तुम्हाला सांगतो अकरावा हप्ता हा लाडक्या बहिणींना कधी भेटू शकतो. आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला दहावा जर हप्ता भेटलेला असेल, पंधराशे रुपयांचा दहावा हप्ता हा एप्रिल महिन्याचा भेटलेला असेल आणि आता मे महिन्याचा आहे आहे तो मे महिन्याचा हप्ता हा अकरावा आहे. जर तुम्हाला एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपये भेटलेला असेल आणि मे महिन्याचा जर भेटलेला नसेल तर मे महिन्याचा तुम्हाला पंधराशे रुपये हे तुम्हाला पडून जातील. आणि जर एप्रिल आणि मे असे दोन्ही देखील तुम्हाला एकत्ररित्या तीन हजार रुपये सरकार तुमच्या अकाउंटवरती टाकण्याचं काम करत आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लवकरात लवकर आज सत्तावीस मे आहे, बऱ्याच महिलांना या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती हे पैसे पडलेले आहेत. तुम्ही तुमचे खाते जाऊन चेक करा. जर तुमच्या खात्यावरती पैसे पडलेले असतील तर तुम्ही येस करा, जर नाही पडलेले असतील तर नो करा. जर तुमच्या खात्यावरती पडलेले असतील तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात हे देखील तुम्ही कमेंट करू शकता. आता तेहतीस हजार कोटींच्या चेकवर आजच साईन झालेली आहे. ते एकवीसशे एकवीसशे रुपये ते सरकार टाकणार होतं, ते तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटतील. जर लाडक्या बहिणीनं तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, या ठिकाणी शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटतील. आता बऱ्याच महिलांची कमेंट होती की दादा आम्हाला एप्रिल महिन्याचेच पैसे या ठिकाणी भेटलेले नाहीत, तर एप्रिल महिन्याचे पैसे कधी भेटतील? आणि मे महिना पण सुरू झालेला आहे, एकवीसशे रुपये सॉरी पंधराशे रुपये एप्रिल महिन्याचेच भेटलेले नाहीत, तर मग मे महिन्याची काय अपेक्षा ठेवायची दादा आम्ही? तर तुम्ही टेन्शन घ्यायची काही गरज नाही, एकत्ररित्या तुम्हाला सरकार पैसे टाकण्याचं काम करत आहे, हे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी असा हा क्रेडिटेड म्हणून एका महिलेचा मी स्क्रीनशॉट टाकलेला आहे तुम्हाला, असा बँकचा एस एम एस येत आहे. तीन हजार रुपये हे गव्हर्मेंट योजनेचे काय तुम्ही पाहू शकता, dear customer D B T government payment of तीन हजार रुपये क्रेडिटेड your account. असे हे शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती सरकार एकत्ररित्या तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकण्याचं काम लवकरात लवकर करत आहे. आणि तुमच्याही अकाउंटवरती पैसे आलेले असतील, तुम्ही एस एम एस चेक करा, लवकरात लवकर जाऊन तुमचा एस एम एस जर आला असेल तर तुम्ही कमेंट करा की दादा आम्हाला पैसे पोहोचलेले आहेत. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही, शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब नाही करत. म्हणजे तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाठवायला मला पण मोटिवेशन येतं. म्हणजे लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढील नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.